नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिककरांमध्ये उत्साह असतानाच नाशिक पोलिसांच्या वतीनं ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. चौका चौकात पोलीस वाहन चालकांची तपासणी करत होते. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस बंदोबस्ताची पाहणी केली. नाशिककरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतानाच कर्णिक यांनी महिला सुरक्षा, ड्रग हद्दपारी आणि वाहतुकीला शिस्त हे तीन संकल्प नाशिक पोलिसांनी नवीन वर्षात केल्याचं सांगितलंय.
नवीन वर्षाच्या नाशिक पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येवर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे, जसं आपण बघताय. आणि आतापर्यंत सर्व कुठलीही अनुचित घटना न घडता खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी नवीन वर्षाचं आगमन साजरं केलेलं आहे आणि त्यांना welcome केलेलं आहे. तर असाच उत्साह आणि असेच पुढचं नवीन वर्ष आपल्याला उत्साहाचं, सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो, ही आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा.
नाशिक पोलिसांचा या
पोलिसांच्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्या आम्ही नागरिकांकडूनच फीडबॅक घेऊन आम्ही प्रायोरिटीज पक्क्या केलेल्या आहेत. त्या म्हणजे महिला सेफ्टी असे आहे, स्ट्रीट क्राईम आहे, ट्रॅफिक संदर्भातील जे इश्यूज आहेत ते आहेत. असे तीन आम्ही प्रायोरिटीज नागरिकांकडून आम्ही जो फीडबॅक घेतलेला आहे त्याच्यावर आम्ही या तीन प्रायोरिटीज आम्ही केलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे सिरियस क्राईम किंवा MCOCA वगैरे, MPD, MCOCAच्या कारवाया आहेत त्याही स्ट्रॉंग होतील. त्याचबरोबर जे आपले अँटी ड्रग्ज कॅम्पेन आहे ते पण मोठ्या प्रमाणावर नाशिक पोलीस चालू ठेवणार आहे.
सर, नवीन
प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्सचे जे पॅटर्न आहेत तर ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे पॅटर्न स्ट्रॉंगली राबवण्यात येतील. मग त्याच्यामध्ये 107 असेल, 109, 110 किंवा MCOCA आहेत, MPD आहेत, तडीपारीच्या आमच्या कारवाया आहेत, त्या सर्व रेडी राहतील. त्यांचे पॅटर्न सर्व तयार आहेत आणि will set it in motion the new year.
Sir, गुन्हेगारीबद्दल?
नागरिकांकडून जो फीडबॅक घेतला त्यात साधारण 16% ज्या नागरिकांचा फीडबॅक आहे तो ट्रॅफिक संदर्भात आहे. त्यामुळे नाशिकमध्ये ट्रॅफिक बद्दल नागरिकांच्या मनामध्ये जे काही विषय आहेत ते येणाऱ्या वर्षामध्ये नाशिक पोलीस ॲड्रेस करतील.
या दरम्यान शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. स्वतः पोलीस आयुक्त संदीप कर्णिक फील्डवर असल्यानं पोलीस कर्मचारी सतर्क होते. मद्यधुंद वाहन चालकांचीही तपासणी करण्यात येऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. ड्रंक अँड ड्राईव्ह याबाबत पोलीस सतर्क होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.